ग्रामपंचायत मंगल कार्यालय सिद्ध पिंपरी येथे शिवसेनेतर्फे भव्य स्नेह मेळावा आणि मिसळ पार्टी अत्यंत उत्साहात पार पडली आहे. चला समृद्ध पळसे गटाची निर्मिती करूया या घोषवाक्याने संपूर्ण कार्यक्रम रंगतदार झालाय. या मेळाव्याचे आयोजन माजी सभापती पंचायत समिती नाशिक तसेच चेअरमॅन सिद्ध पिंपरी विविध कार्यकारी सोसायटी जिल्हा प्रमुख अनिल निवृत्ती ढिकले यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. कार्यक्रमास राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे, माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे, शिवसेनेचे उपनेते अजय बोरस्ते, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब ढिकले, शिवसेनेचे संपर्क प्रमुख विलास अण्णा शिंदे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी आपल्या मनोगतातून शिवसेनेच्या बळकटीसाठी, संघटन विस्तारासाठी आणि ग्रामीण भागात विकासाच्या नव्या संधी निर्माण करण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी एकदिलाने काम करण्याचे आवाहन केले. मेळाव्यादरम्यान सर्व उपस्थित मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमानंतर मिसळ पार्टीचा सर्वांनी आनंद घेतला. ग्रामस्थ, कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून मेळावा यशस्वी केलाय. कार्यक्रमाचे संयोजन उत्तम रीतीने पार पडले असून शेवटी आभार प्रदर्शन अनिल निवृत्ती ढिकले यांनी केलंय.
महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री आदरणीय दादासाहेब भुसे, मी म्हणणार नाही की माजी खासदार, खऱ्या अर्थानं आजही खासदार म्हणून कार्यरत असलेले आमचे हेमंत आप्पा गोडसे, आप्पा लोक आपल्या बरोबर आहेत. मंचावरील माझे सर्व सहकारी शिवसेनेचे पदाधिकारी, आवर्जून उपस्थित असलेले माझ्यासमोर बसलेले सर्व या गावचे ग्रामस्थ, खरं तर आमचे जिल्हा प्रमुख आणि ढिकले यांचं या ठिकाणी अभिनंदन करूया की खऱ्या अर्थानं ग्रामीण दौऱ्याची सुरुवात त्यांनी केली आणि ती सुद्धा मिसळ पार्टीने केलेली. मला कल्पना आहे बराच वेळ झालेला आहे, आपण सर्वजण नऊ साडेनऊ पासून या ठिकाणी आलेला आहात. मी तर त्यांना सांगितलं होतं, पण ते म्हणे शुभेच्छा द्या. मला आपल्याला एकच विनंती करायची की या महाराष्ट्रात जर कोणी इतिहास केला असेल तर तो माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केला, लक्षात घ्या. हा एकमेव असा नेता आहे जो तळागाळातला माणसाच्या वेदना आणि संवेदना आणि समस्या जाणतो. आणि म्हणून स्वातंत्र्यानंतर जर एवढे रेकॉर्ड निर्णय कोणी घेतले असतील, रेकॉर्ड योजना जर कोणी राबवल्या असतील तर त्या माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी राबवल्या. आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक लढली गेली. न भूतो न भविष्यती रेकॉर्ड लोक निवडून आले. त्याचं कारण तुमचा आमचा सर्वांचा विश्वास माननीय एकनाथ शिंदे साहेबांवर होता. मला आपल्याला विनंती करायची आहे की आता नेत्यांच्या निवडणुका आटोपल्या, आता तुमच्या आमच्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला तळागाळापासून मग पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगर परिषद असेल, या ठिकाणी शिवसेनेचा हा भगवा अत्यंत ताठ मानेनं फडकवायचा.
की या सर्व नाशिक जिल्ह्यामध्ये सर्व अनिष्ट चाली रीती ज्या आहेत, या चालणारं गाव असेल हे सिद्ध पिंपरी गाव. आमच्याकडे शेकडो वर्षापासून एक परंपरा आहे. पाडव्याच्या दिवशी आमच्याकडे एक गाव सभा होत असते आणि त्या गाव सभेमध्ये चांगल्या गोष्टी ज्या असतील त्यांना प्रोत्साहन दिलं जातं आणि जुन्या परंपरा असतील अनिष्ट उद्या आपल्या ओळखमध्ये असं जातं की नाशिक जिल्ह्यात सगळ्यात अगोदर बंद करणारं सिद्ध पिंपरी गाव. आपल्या लग्न कार्यात आवाज कुठं खर्च होतो, फेटे असतील, दुःखाच्या सुखाच्या कार्यक्रमामध्ये या सगळ्या गोष्टींना फाटा देणारं आपलं सिद्ध पिंपरी गाव. या गावामध्ये आप-, आपल्याला पाठीमागेच सांगितलेलं होतं की आम्ही एक आपल्या गावाचा नाव बदलाचा प्रस्ताव आपण दिलेला आहे. भुसे साहेबांनी राज्याचे अप्पर सचिव महसूलचे खरगे साहेबांना सुद्धा त्या दिवशी फोन करून त्यांना हा प्रस्ताव लवकरात लवकर वरती पाठवण्यासाठी कॅबिनेटवरती सांगितलेलं आहे. एक टिवरी लागली होती दादासाहेब, फार वर्षापूर्वीच ह्या गावाचं नाव जे सईद पिंपरी होतं, म्हणजे सईद आणि सय्यद हा अपभ्रंश झालेला आहे. बाहेरच्या कंपनीला असं वाटतं का सईद आणि सय्यदमध्ये फरक काय? सईद हे साहेब मराठा समाजाचं आडनाव आहे आणि सय्यद हे मुस्लिम समाजाचं आडनाव आहे. आणि ज्याच्यामुळं आमच्या गावाचं जे देवस्थान आहे, नाथ महाराजांचं देवस्थान आहे, त्या पण नावाचा अपभ्रंश होऊन तिथं सय्यद बाबा असं नाव लागलेलं आहे. हा प्रस्ताव आपण टिवरी आली होती, गेडाम साहेबांनी तो प्रस्ताव आपल्याकडे वरती.
राजकारण हे निवडणुकांच्या वेळेस, परंतु बाराही महिने सुख असेल, दुःख असेल, कुणाला काही मदत असेल, शासकीय मदत असेल, निमशासकीय मदत असेल, त्या ठिकाणी अनिल अण्णांचा मला फोन येत असतो. अनिल अण्णाचा आहे सुख समजा भाऊंचे फोन येत असतात, याला ही मदत करा, दवाखान्याची मदत करा. मग असं काम करणारे व्यक्ती ज्यावेळेस समाजासाठी झटत असतात आणि मग त्यांच्यासाठी सुद्धा आपली काही जबाबदारी असते. पिंपरी गावाचा इतिहास जर बघितला तर या नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये जे काही मोठे आणि महत्त्वाचे गाव आहेत, जे नाशिक जिल्ह्याच्या राजकारणाची दिशा बदलू शकतात आणि त्यांनी ते वेळोवेळी सिद्ध करून दिलेलं आहे. मग पिंपरी असेल, आडगाव असेल, मखमलाबाद असेल, हे मोठे मोठे गाव आहे, कारण या ठिकाणी एक वैचारिक पातळी आहे. या ठिकाणी जर बघितलं एक सामाजिक बांधिलकी जोपासलेलं हे सगळे ग्रामीण भाग आहे, शहराशी कनेक्ट आहे. आणि ह्याच पिंपरी गावाने माननीय उत्तमरावजी विखे साहेबांच्या रूपाने शिवसेनेला खासदार दिला असेल, शिवसेनेला महापौर दिला असेल.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.